गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त पन्नासच्या वर दिव्यांग बांधवांना ई रिक्षाचं वाटप करून वाढदिवस साजरा केला. तर आमदार विनोद अग्रवाल यांच्या चाहत्यांनी रक्तदान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गोंदिया विधानसभा क्षेत्रात आमदार विनोद अग्रवाल यांनी केलेल्या कामगिरीमुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जनतेने त्यांना पुन्हा निवडून दिलं. त्यामुळे त्यांची मतदारसंघात आणखीच लोकप्रियता वाढली आहे. तर आज आमदार विनोद अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त गोंदियाच्या लक्की लॉन या ठिकाणी आमदार विनोद अग्रवाल यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला असून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. तर यावेळी गोंदिया जिल्ह्यातील नेते मंडळी, आजी माजी आमदार आणि जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच सभापती आणि सदस्यांनी देखील मोठी गर्दी करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर यावेळी आमदार विनोद अग्रवाल यांनी मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना ई रिक्षाचं वाटप केल्याने दिव्यांग बांधवांनी आमदार विनोद अग्रवाल यांचे आभार मानले. यापुढे देखील मतदारसंघातील लोकांचे अनेक प्रश्न सोडवायचे असल्यास आमदार विनोद अग्रवाल यांनी सांगितलं असून लोकांचं प्रेम माझ्यावर अधिक वाढत चालल्याने माझी देखील जबाबदारी वाढली असल्याचं आमदार विनोद अग्रवाल म्हणाले. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
रंजीत सुखचंद रामटेके.
क्या बताएंगे, आज रिक्शा मिला है आपको जन्मदिन के उपलक्ष्य में?
आज भैया जी के विनोद भाऊ अग्रवाल जी भैया जी इनका जो जन्मदिन था चार जून, आज हमें इस उपलक्ष्य में आज जो ट्राइसिकल मिली है बैटरी वाली, इससे हमको आने जाने में अब सुविधा होगी। हम इसके पहले दूसरे को लिफ्ट मांगते थे या मदद मांगते थे, आज वो हमको मदद नहीं मांगना पड़ेगा, हम खुद के साधन से आना जाना करेंगे। मैं भैया का आभार मानता हूँ कि भैया ने ये जो उपक्रम चला है, ये उपक्रम ऐसे ही चलता रहे। धन्यवाद।
रहांगडाले महाराज,
काय सांगणार आज तुम्हाला?
आज आपलं मान्यवर जनतेचे आमदार विनोद भाऊ अग्रवालजी यांच्या जन्मदिवस निमित्त आम्हाला आम्हाला हे बॅटरीवाली सायकल भेटली, म्हणून आम्ही फार फार त्यांचे आभारी आहो आणि त्यांना आपण हमेशा त्यांच्यासोबतच राहू हीच माझी विनंती आहे.
याआधी तुम्हाला या यासाठी लोकांना मदत मागायला लागत होती, आता काय?
नाही, लोकांना मदत मागा लागत होती, परंतु आता स्वतः स्वतः आपलं आपल्या पायावरच त्यांनी आम्हाला केलं आहे, तर आम्ही त्यांचे फार आभारी आहोत.
सांगाल, वाढदिवसानिमित्त आपण दिव्यांग बांधवांना साहित्य वितरण केलेलं आहे, सोबतच रक्तदान शिबिर घेतलं.
आज वाढदिवसाच्या निमित्ताने सामान्य जनतेचा जो प्रेम आपल्याला मिळतो आणि त्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचा संकल्प या प्रत्येक वेळीस, प्रत्येक दिवस आणि आजच्या जरी वाढदिवसाचा दिवस असला तरी या संकल्पनेच्या माध्यमातून रक्तदान असेल, दिव्यांग बंधूंना इलेक्ट्रॉनिक आपल्या इलेक्ट्रिक आपल्या या ट्रायसिकल असतील, जे ज्यांना ऐकू येत नाही त्यांच्याकरता मशीन असतील, असे अनेक प्रकारचे उपक्रम आपण दरवर्षी आणि दरदिवशी राबवत असतो. आणि आज अनेक लोकांनी जो प्रेम दिला आहे, शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांच्या सर्वांचे आभार या आजच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि रा निश्चित रूपानं जनतेच्या प्रेमामुळे अजून काम करण्याची संधी मिळते आणि या संधीच्या माध्यमातून गरिबातल्या गरीब माणसाचे असू कसे पुस्तक पुसता येतील हेच नेहमी माझे प्रयत्न राहणार आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.